तीन महीने का काम सिर्फ तीन दिनों में, सस्ता वॉलपेपर प्लास्टिक पेंट के साथ ढाई सौ रुपए तक। Jai agency and wallpaper, Domino's pizza के सामने, शॉप नंबर आठ, छापरू नगर, नागपुर। कॉल करें nine five two seven two five one four eight three nine पर।
अमेडिया नावाची जी कंपनी आहे, या अमेडिया कंपनीमध्ये पार्थ पवार आणि दिग्विजय सिंह पाटील हे दोघेही पार्टनर आहेत. या एल एल पी मध्ये दोघांच्याही सह्या आहेत. ही एल एल पी आहे त्याची, या दोघांच्याही सह्या याच्यावर आहे. आणि हे असताना जे गुन्हे दाखल झाले ते दिग्विजय पाटील, सब रजिस्ट्रार तारू आणि शीतल तेजवानी या तिघावर हे सगळे गुन्हे दाखल झाले. मूळ आरोपी त्याला वाचवण्याचा प्रयत्न या ठिकाणी असल्याचं दिसतोय. त्याला राजकीय सपोर्ट, आशीर्वाद हे या ठिकाणी आम्हाला सरकारच्या एकूण या प्रकरणामध्ये दिसतोय. काही झालं तरी याशी माझा काही संबंध नाही. पुण्याचे पालकमंत्री अजितदादा आहेत. हे सगळं घडतंय. एकवीस कोटी रुपयाची स्टॅम्प ड्युटी चोरी केली जाते. उद्योग संचालनालय चोवीस तासात त्याला परवानगी देते आणि ज्या जमिनीचा टायटल क्लिअर नाही, अद्यापही त्या जमिनीच्या टायटलवर सरकार अशी नोंद आहे, ती महार वतनाची जमीन आहे. गेली पंचवीस वर्ष ते बिचारे दलित समाजाचे लोक लढाई लढतायत, ती जमीन मिळवण्यासाठी सातत्यानं प्रयत्न करतायत आणि अठराशे कोटी रुपयाची जमिनीचा व्यवहार होतो आणि खरंच अजितदादाला माहित नसेल का, हा प्रश्न महाराष्ट्रातील जनतेला पडलेला आहे. एकूणच एक कहावत है कि राज्यसभा में न्याय न होगा, सच्चे को फांसी होगी, झूठा मौज उठाएगा. तर हा झूठ हे अशीच आता चाललेली आहे. म्हणजे महायुतीचं सरकार म्हणजे आळी मिळी चुपी छोडी, तूही खा मीही खातो, तू मला वाचव मी तुला वाचवतो.
हे सगळं राज्यामध्ये चोर चोर मावसेरो भाऊ असा कारभार सुरू आहे. यामध्ये पार्थ पवार हे पार्टनर आहे, त्यांच्यावर गुन्हा दाखल होण्याची अपेक्षा होती. हा एवढा मोठा घोटाळा झाला आहे आणि सरकारने तातडीनं ती जमीन मूळ मालकाच्या नावानं करावी. केवळ टॅक्स भरला नाही म्हणून ती जमीन गेली पन्नास वर्ष दोनशे चौऱ्याहत्तर त्याचे वारस लढत आहेत. महारत्नाच्या जमिनीची विल्हेवाट मोठ्या प्रमाणात लावली जात आहे, घोटाळ्यावर घोटाळे होत आहेत, कारवाई होत नाही. काल मी सांगितलं, महिला बाल कल्याणचा स्मार्ट अंगणवाडी किट चाळीस कोटीचा टेंडर होता. त्या चाळीस कोटीच्या टेंडरमध्ये अंगणवाड्यांची यादी नव्हती. चाळीस कोटीचं किट सप्लाय झाले. नव्यानं टेंडर काढून नवा टेंडर देण्याची आवश्यकता होती, पण कंत्राटदारावर मर्जी असल्यामुळे नव्वद कोटीचं काम पुन्हा विदाऊट टेंडर महिला बाल कल्याणनी सरकारच्या मर्जीतील एका मोठ्या माणसाला दिलं विना टेंडरनी. काय सुरू आहे राज्यात? कुठे आहेत मुख्यमंत्री? कुठे आहे सरकार? हे सगळं जे चाललेलं आहे याकडे पद्धतशीरपणे डोळेझाक चाललाय का, असा प्रश्न उपस्थित होतो. एक न्यायाधीश, हायकोर्टाचे न्यायाधीश, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाच्या खाली अध्यक्षतेखाली एक समिती गठन करावी आणि या प्रकरणाचं संपूर्ण चौकशी करावी.
एकनाथ खडसे यांनी राजीनामा दिला होता, आता अजित पवार यांच्या राजीनाम्याची मागणी.
नाही, शंभर टक्के बघा, कुटुंबातील व्यक्ती आहे त्यावेळेस तुम्ही जर दुसऱ्याकडे बोट दाखवत असाल तर स्वाभाविक आहे तो बोट यांच्याकडे पण येईल. पण आता हे धाडस मुख्यमंत्री करतील का, हे महाराष्ट्रातील जनता बघते आहे.
हो, एकनाथ.
करायलाच पाहिजे, ज्या सगळ्यांचीच करायला पाहिजे. यामध्ये उपनिबंधक आहे, त्यामध्ये पार्टनर आहेत, तो तुमचा तो पावर ऑफ अटर्नी ज्याला दिले तो आहे, महसूल विभाग उद्योग संचालनालय आहे, तिथून फाईल जी गेली स्टॅम्प ड्युटीमध्ये सूट देण्यासाठी ते महसूल विभागाचे कोण अधिकारी आहेत, या सर्वांची नार्को टेस्ट केली तर सत्य उघड होईल. एवढा मोठा घोटाळा मीडियाने उघडकीस आला म्हणून आज माहीत झालं, नाहीतर असे किती घोटाळे. मी काल म्हणालो, परवाही बोललो, एक लाख कोटी रुपयाच्या जमिनीची विल्हेवाट लावली गेली, एक लाख कोटीच्या. अरे किती खायचा?
किती झाला घोटाळे करायचे? काय करताय? कुठे मांडून येत जमिनी?
क्या आपके चेहरे पर आ गई है असमय झुर्रियाँ, त्वचा पर काले दाग या फिर ऑर्थोराइट्स प्रॉब्लम जैसे कि कमर या घुटनों का दर्द, बालों का झड़ना और असमय बालों का सफेद होना, सीने में जलन, पेट फूलना तथा एसिडिटी और इन सभी प्रॉब्लम से आप हो गए हैं बेहद परेशान? तो अब से आपको इन सभी से मुक्त करने के लिए और सभी परेशानियों पर पक्का और सफल आयुर्वेदिक उपचार का लाभ उठाने के लिए काले आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल लाया है समस्याओं पर निवारण। आज ही आइए नागपुर के सबसे अच्छे हॉस्पिटल काले आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल में, जहां आपको मिलेगा इन सभी समस्याओं का निवारण। हमारा पता काले आयुर्वेदिक piles laser hospital, Umred road, Dighori bus stop के पास, दिघोरी, नागपुर। संपर्क करें seven double five eight three eight seven zero seven zero या फिर nine four two three one zero five eight two four.